त्याच्यामध्ये ते म्हणाले की हिंदी लागू करण्याचा मुख्यमंत्र्यांचा मानस आहे पहिली ते पाचवी पर्यंत. जर तसा त्यांचा प्रयत्न असेल तर आम्ही शाळा बंद पाडू.
माझं म्हणणं आहे की हिंदीचा हा विषय किंवा हिंदी ह्या विषयाचा शकुनी मामा कोण आहे? ज्याच्याबरोबर त्यांनी मराठीची सभा घेतली, ज्याचा हात धरून असं वरती केलं ना, तो हिंदीचा या विषयाचा शकुनी मामा आहे. त्यांनी हिंदी का सक्तीचा विषय खरं म्हटलं तर सुरू केलं. ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते जी आर रद्द केले ते कसे विलन होऊ शकतात? ज्यांनी मुळामध्ये हा प्रस्ताव आणला, ज्यांनी मुळामध्ये कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव प्रस्ताव केला, त्या उद्धव ठाकरेला आपण जबाबदार का धरत नाहीये? तो ह्या चित्रपटाचा विलन आहे, तो शकुनी मामा इकडचा. खरं म्हणलं तर राजसाहेबांनी त्यांच्यावरती सभा करता कामा नये. मोर्चा काढायचा होता खरं म्हणलं तर मातोश्रीवर काढायला पाहिजे होता, कारण ह्या विषयाचा खरा विलन तर उद्धव ठाकरे आहे. ज्यांनी तुमचे जी आर रद्द केले, ज्या सरकारनी, ज्या मुख्यमंत्र्यांनी, ते कसे ह्याचे विलन होऊ शकतात? त्यांचे आपण काय उलट त्यांचे आभार मानले पाहिजे की बाबा ह्यांनी उद्धव ठाकरेंनी जी काय चूक केली ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी ती चूक सुधारली, त्यासाठी फडणवीस साहेबांचे आम्ही आभार मानतो. आणि मग उद्धव ठाकरेला विचारलं पाहिजे, बाबा तुला काय एवढं प्रेम? याच उद्धव ठाकरेच्या काळात, सरकारच्या महाविकास आघाडीच्या काळात या तुमच्या भायखळाच्या इथे उर्दू भवन बनणार होतं, तेव्हा कोणी विचारलं नाही त्याला. तो एवढा त्या जिहादांच्या प्रेमामध्ये गेलेला, म्हणूनच त्याचे जेव्हा लोकसभेचे उमेदवार त्यांचे जेव्हा निवडून आले, पाकिस्तानचे झेंडे कसे फडकवले गेले, अल्लाह अकबर सर तन से जुदा हे नारे कसे दिले गेले त्याच्या विजय मिरवणुकीमध्ये, उमेदवारांच्या विजय मिरवणुकीमध्ये हिरवे झेंडे कसे फडकवले गेले. अहो खरा विलन कोण आहे हे तरी पहिलं ओळखा. मराठी सक्ती तर आमच्या राज्यात आहेतच, आम्ही मराठी नाही, आम्ही काय पाकिस्तानवरून आलोय? पण जो खरा विलन आहे त्याच्यावर तुम्ही हात वरती करून सभा घेतोय आपण, त्याला आपण प्रश्न विचारत नाही की बाबा तू कशाला अशी घाण केलीस. आज सामनामध्ये राज ठाकरेची, राज साहेबांच्या सभेची बातमी आहे का? बंधुप्रेम आहे ना, फार माझा भाऊ माझा भाऊ माझा भाऊ चालू आहे ना. तर आज सामन्यामध्ये का बातमी नाही राज साहेबांच्या कालच्या मीरा रोडच्या सभेची? एवढंच बंधुप्रेम.
म्हणून खरा शकुनी मामा कोण आहे हे तुम्ही समजून घ्या. तो मातोश्रीवर बसलेला आहे. मोर्चे काढायचे असतील, हिंदी सक्तीचे कोणाला जबाबदार करायचं असेल तर त्याला धरा, कारण का हिंदी सक्तीच्या नावाने तो उर्दू सक्तीचा मार्ग मोकळे करत होता उद्धव ठाकरे, हे लक्षात घ्या.
अ, सर, राज ठाकरे आपल्या भाषणात असं पण बोलले की आपल्याच पक्षाचे खासदार आहेत, त्यांच्यावर
त्रिभाषा धोरणाच्या वरून त्रिभाषा धोरणावरून पुन्हा एकदा सरकारला आवाहन केलेलं
नाही,
टीका केली.
आहे.
आता ह्या ह्याच्या ह्याच्या टॉस कोणी उडवायचा?
ते म्हणाले सर सर शेवट आपल्या पक्षाचे खासदार आहेत दुबे यांच्यावर राज ठाकरेंनी काल टीका केली की त्यांनी जर मुंबईत पाऊल ठेवलं तर त्यांना बुडवून करू.
चुकले ना ते, आम्ही पण बोलतो ते चुकले आहेत. आशिष शेलार साहेबांनी हाऊसमध्ये बोललेले आहेत, कोणी दुबेंचं समर्थन करत नाहीये. पण ती जी मीरा रोडमध्ये घेणारी जी सभा आहे ती थोडी नयानगरमध्ये घ्यायला पाहिजे होती मीरा रोडच्या. तिथे चुकून पण कोण मराठी बोलत नाही. ते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान पण मानत नाहीत नयानगरमध्ये. कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा आपण सगळेजण मास्क लावायचो, सगळेजण आपण व्हॅक्सिन घ्यायचो, तेव्हा नवानगरमध्ये शरिया कायदा लागू होता तिकडे. तेव्हा कोणी मास्क लावला नाही. कोरोना हम कोरोना मानतेही नाहीये. तिथे शरिया कानून लागू आहे. मग पहिल्या नयानगरच्या त्या सगळ्या जे काय गोल टोपी दाढीवाला, माझ्याकडे व्हिडिओ आलेत, डायरेक्ट धमकी देत आहे, नहीं बोलेगा मराठी, जो करने का करो, हम भी हात उठाएगा. मग या गरीब या हिंदू हिंदू समाजाच्या लोकांना मारण्यापेक्षा हे जे आम्हाला खुलेआम धमक्या देत आहेत, ते माझा फोन कोणाकडे रे व्हाईट कलरचा, खुल्या खुलेआम जे धमक्या देत आहेत त्यांना द्या ना जरा, त्यांना मराठी शिकवा. दाखवतो तुम्हाला एक व्हिडिओ, थांबा. किती प्रेम आहे बघा मराठीवर,
इसके बाप की ताकत नहीं है कि मराठी बोल के दिखा दे. हाँ, नहीं बोल के दिखा सकता है किसी टोपी वाले से.
अभी ये थप्पड़ भिंडी विहार पे आके मार के बताए तो उनको पता चलेगा कि थप्पड़ किसको बोलते हैं. अपने इलाके में तो कुत्ता भी शेर बनता है.
हिंदी भाषा है हमारी, हिंदी ही बोलेंगे और दूसरी को भाषा नहीं. हम मुसलमान होने के बाद भी हिंदी बात बात करते हैं. वो मुस्लिम भाषा, हमारी अरबी भाषा, हम अरबी तो नहीं बोलते. हिंदुस्तान में रहने के बाद में आज हिंदी बोलते हैं ना हम. किसी की ताकत नहीं है कि आन के यहाँ पे हमें हमसे आन के मराठी बोलवाए, समझे नहीं?
बरोबर आहे. अपने इलाके में तो कुत्ता भी शेर होता है, कुत्ता, हिंदू कुत्ते. मग ह्यांच्या थोबड्यातून कधी मराठी निघणार? त्या ह्यांना सूट दिलेली आहे आम्हाला धमक्या देण्याची. ह्यांना इस्लाम राष्ट्र बनवायचं आमच्या देशाला, हिंदू समाजाला संपवायचंय. ह्यांना कोण बोलत नाही, नयानगरमध्ये कोण बोल हिंदी व मराठी बोलायला लावत नाही. ह्यांच्या थोबाडातून कधी मराठी ऐकणार नाही, पण उगाच त्या गरीब हिंदूंना मारायचं. बोला,
संजय राऊत म्हणतात की दुबेंबद्दल भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही नेत्यांनी काहीही वक्तव्य केले नाहीये, दुबेंनी इतके वक्तव्य केले का?
काय झालंय, संजय राजाराम राऊतचं झालंय वय, त्याला एक कळत नाही की आशिष शेलार साहेबांनी विधान परिषदेमध्ये भाषण केलं पाहिजे, त्याच्याकडे टेप रेकॉर्डर पाठवतो. बाकी सगळे टेप बघण्यापेक्षा हे जरा टेप बघितलं ना तर ज्ञानात भर पडेल.
नितेश या
आम्ही पहिला विरोध केलेला भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही स्वतः आशिष शेलार साहेबांनी आणि बी- भारतीय जनता पक्षाची आमची भूमिका मांडली की दुबे जे बोलतायत आम्हाला मान्य नाही. पण मुळात मुद्दा तोच आहे की आम्ही हिंदू म्हणून आपसात का भांडावं, जेणेकरून नयानगर भेंडी बाजारमध्ये शीर खोरमाच्या पार्टी व्हाव्यात म्हणून, बिर्याणीच्या पार्टी व्हाव्यात म्हणून, देखो देखो हिंदू कैसे आपस में झगड़ रहे, हमको यही चाहिए.